नीट परीक्षा व पेपर फुटी संदर्भातील घोटाळेबाजांना कठोर शिक्षा करावी, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आहे. देशपातळीवर वैद्यकीय परीक्षेत प्रवेश घेण्यासाठी होणाऱ्या नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला आहे. देशभरातील करोडो विद्यार्थी मेहनतीने संबंधित परीक्षेची तयारी करत असतात. अशावेळी काही कोटी रुपयांसाठी पेपर फोडून घोटाळे केले जात असतील तर हे योग्य नाही. यामुळे करोडो विद्यार्थ्यांचे भविष्य उद्ध्वस्त होत आहे. डॉक्टर बनण्याचं स्वप्न उराशी बाळगून जीवापाड मेहनत करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी सरकार खेळत आहे, असा आरोप राष्ट्रवादीने केला आहे. देशाच्या वेगवेगळ्या भागात या परीक्षेतील गैरप्रकार समोर आलेला आहे. त्यामुळे ही परीक्षा सरकारने आपल्या आधिपत्याखाली घ्यायला हवी. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती प्रत्येक जिल्ह्यात राबवायला हवी. प्रशासनाचा यात हस्तक्षेप वाढला तर गैरप्रकार आटोक्यात येऊ शकतात. केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी घोटाळा व गडबड झाल्याचे मान्य केले आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये विविध भरती करताना पेपर फुटीचे प्रकरण समोर आले आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये 72 भरती प्रक्रियेमध्ये पेपर फुटीचे प्रकरण झालेले आहे. हे धोकादायक आहे. वशिलाबाजी लावून आडमार्गाने भरती कशी करता येईल याचा प्रयत्न चालू आहे. गुणवंत, हुशार, अभ्यासू विद्यार्थ्यांवर हा अन्याय आहे, असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, जोसेफ मलबारी, राजू डोमाडे, नंदू यलमामे, रामेश्वर साबरे, राजेंद्र सोलंकी, दीपक देवरे, सोनू गारू, डॉमिनिक मलबारी, भिका नेरकर, गोरख शर्मा, निखिल मोमया, DT Patil, Valmik मराठे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतामध्ये सर्वात चर्चेला जाणारा विषय नीट परीक्षा आहे. नीट परीक्षेचा पेपर फोडण्यात आला. नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा या ठिकाणी झालेला आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा मोठ्या प्रकारची पेपर फुटी आपल्या समोर आलेली आहे. या ठिकाणी एक मोठं रॅकेट महाराष्ट्रामध्ये काम करतंय. आपण जर पाहिलं तर भरती प्रक्रिया जवळपास 72 भरती प्रक्रियामध्ये पेपर फुटीचं प्रकरण समोर आले आहे. यामुळे जे लाखो विद्यार्थी, करोडो विद्यार्थी या ठिकाणी मनापासून अभ्यास करतायत, त्यांचं जीवन उद्ध्वस्त होण्याची वेळ या ठिकाणी आले, त्यांचं करिअर या ठिकाणी संपवण्याची वेळ या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या निमित्ताने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे संपूर्ण पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचं शिष्टमंडळ आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून नीट प्रक्रियेमध्ये ज्यांनी घोटाळा केलेला आहे, पेपर फुटीच्या संदर्भामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.